कुंभमेळ्यासंदर्भात आता एक मोठी बातमी. nashik आणि त्र्यंबकेश्वरच्या होणाऱ्या कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होतीये. हा कुंभमेळा चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत सुरू राहील. या कुंभमेळ्यात बेचाळीस ते पंचेचाळीस पर्वस्नान असतील. ABP Majhaनं दाखवलेल्या बातमीवर अखेर शिक्कामोर्तब झालं. नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यात तारखा निश्चित झाल्या.
कुंभमेळ्याच्या निमित्ताने चार हजार कोटी रुपयाचे वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत. त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत. जवळपास दोन हजार कोटी रुपयाच्या अजून निविदा या आपण काढतो आहोत. प्रामुख्यानं गोदावरी स्वच्छ राहिली पाहिजे या दृष्टीनं एस टी पीचं काम असेल, त्यामध्ये जाणारं पाणी स्वच्छ गेलं पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रकारचं शुद्धीकरण असेल किंवा गोदावरी वाहती राहिली पाहिजे याकरताही आपले जलसंपदा मंत्री गिरीश भाऊंनी एक चांगली योजना तयार केलेली आहे, त्याला मान्यता द्यायचा विषय असेल.
दरम्यान कुंभमेळ्याच्या तारखा आपण आता जाणून घेऊया आणि त्याची सविस्तर माहितीही पाहूया. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी ramkund वर ध्वजारोहण होईल आणि कुंभमेळा पर्वाला सुरुवात होईल आणि चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत एकूण बेचाळीस ते पंचेचाळीस पर्वस्नान होतील आणि कुंभमेळा तोवर सुरू राहील. चोवीस जुलै दोन हजार सत्तावीसला आषाढ कृष्ण पंचमीला आखाड्यांचं ध्वजारोहण होईल. एकोणतीस जुलै दोन हजार सत्तावीसला एकादशीच्या दिवशी नगर प्रदक्षिणा पार पडेल. दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला सोमवती अमावस्येला पहिलं shahi snan होईल. एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला श्रावणवद्य अमावस्येला mahakumbh snan असेल. अकरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीसला भाद्रपद शुद्ध एकादशीला अमृत स्नान पार पडेल. एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला mahakumbh snan असेल आणि कुंभमेळ्याच्या दुसऱ्या खंडात कुंभमेळ्याची शाही parvani पाहायला मिळेल एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला आणि चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीसला कुंभमेळा समाप्त होईल. दरम्यान कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा कशा काढल्या जातात, त्रिखंडी कुंभमेळा म्हणजे काय, याबाबत nashik पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल यांनी काय माहिती दिली आपण बघूया.
त्यामध्ये एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला सिंह राशीमध्ये दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी गुरूंचा प्रवेश होतोय. त्यामुळे त्यावेळेस नाशिकच्या ramkund वर ध्वजारोहण होईल आणि ध्वजारोहण झालं की सिंहस्थ सुरू झाला. सिंह राशीतून एकदा याच्यामध्ये वक्री होतो, मेष वृषभ मिथुन कर्क सिंह कर्क राशीत येतो. त्याच्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा तो सिंह राशीमध्ये येतो. त्याच्यानंतर काही दिवस सिंह राशीमध्ये गुरु राहतो आणि पुढे तो कन्या राशीत जातो आणि मग पुढे काही दिवसानंतर कन्या राशीतून पुन्हा सिंह राशीमध्ये येतो. म्हणून तीन वेळा असा वक्री होतो, म्हणून तो याला त्रिखंड्या म्हटलेले. तर अशा प्रकारचा योग हा जो आहे एकोणीसशे चौवेचाळीस साली छप्पन साली आलेला होता आणि त्याच्या अगोदर फार पूर्वी आलेला होता. एक parvani दोन्ही ठिकाणी एकच आहे, एक parvani, आणि मग बाकी दोन परवण्या निरनिराळ्या आहे. आता आषाढवद्य अमावस्येला एक parvani आहे, श्रावणवद्य अमावस्याला एक parvani आहे आणि भाद्रपद शुद्ध एकादशीला एक महापर्वणी आहे आणि ऋषीपंचमीला सुद्धा महापर्वणी महापर्व म्हटलेलं आहे.
दरम्यान सिंहस्थ कुंभमेळा आणि पालकमंत्रीपद याचा काहीही संबंध नाही, त्यांना काहीही फरक पडत नाही असं महत्त्वाचं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पाहूया.
आता फक्त अमृत स्नान होतं, आता shahi snan होत नाही. आणि हे अमृत स्नान अत्यंत महत्त्वाचं आहे. पालकमंत्र्याचा आणि त्याचा काय संबंध येतो? पालकमंत्री जातात, येतात, राहतात, काही अडलंय का? त्यामुळे काही काळजी करू नका. कुंभमंत्री आहेत, ते सगळं करतील. गिरीश भाऊ कुंभमंत्री म्हणून काम पाहतात, आमचे दादा भुसे आहेत, आमचे नरहरी झिरवळ आहेत, भुजबळ साहेब आहेत, आणि कमी पडलो तर आम्ही पण आहोतच ना. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका, याच्यामध्ये कुठलंही राजकारण आणू नका. आपला हा धार्मिक आणि सांस्कृतिक अशा प्रकारचं हे पर्व आहे.